नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
जालना शहराजवळील एका ढाब्यावर असलेल्या रूममध्ये तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. एका टोळक्याने ही हत्या केल्याचं समोर आलंय. या प्रकरणात पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली आहे. जालना शहरात हमाली काम करणारा तरुण हाफिज हबीब शेख याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. जालना शहराजवळील जामवाडी येथील एका ढाब्यावर असलेल्या रूममध्ये काही जणांच्या टोळक्याने ही हत्या केली आहे. त्या तरुणावर धारदार शस्त्राने आणि टिकासाने वार करून त्याला गंभीर जखमी करण्यात आले होते. यात तो ठार झालाय. त्यानंतर या तरुणाचा मृतदेह रूममध्ये सोडून हल्लेखोर तेथून पसार झालेत. याबाबत पोलिसांना माहिती मिळताच तालुका जालना पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यात संशयित आरोपी संजय हरिकिसन शेळके, यश संजय शेळके, मनोज हरिकिसन शेळके, रोहित भगवान भालेराव आणि दया शिंदे यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात चार आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी ताब्यात घेतलं असून गेल्या काही दिवसांपासून जालना जिल्ह्यात सात तरुणांच्या हत्या झाल्या आहेत. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न समोर आलाय.
हाफिज हबीब शेख नावाचे एक कन्हैयानगरमधील रहिवासी आहे, त्यांचा खून झालेला आहे. चार आरोपींनी प्रथम दृष्ट्या पाच आरोपी आहेत, त्यापैकी आम्ही चार घेतलेले आहेत. त्याला या आरोपींनी त्याचा वैयक्तिक कारणामुळं खून केलेला आहे. आम्ही घटनेची माहिती मिळताच सव्वा दहाच्या सुमारास त्या ठिकाणी पोहोचलो चिरंजीवी ढाब्यावर आणि आमच्यासह तालुका जालन्याचे पोलीस निरीक्षक, सदर बाजारचे पोलीस निरीक्षक हे पण त्या ठिकाणी पोहोचले आणि पोहोचून आम्ही कायदेशीर कारवाईला सुरुवात केली. माननीय पोलीस अधीक्षक सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक सर यांनी घटनास्थळाला भेट दिली. आरोपी अटक करण्याबाबतच्या गुन्हा दाखल करण्याबाबतच्या सूचना दिल्या आणि गुन्हा दाखल केला. आरोपी अटक करण्याकरता तात्काळ स्थानिक गुन्हे शाखेची आणि आमची पथकं रवाना केली. पथकांना यशही आलं. चार आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे. गुन्ह्याचा तपास पुढील तालुका जालना पोलीस करत आहेत.
जालना शहरातील एम I D C चौक ते भवानीनगर रस्त्याची झालेली दुरावस्था महानगरपालिका प्रशासनाच्या लक्षात आणून दिल्यानंतर या रस्त्याचे काम करण्याचे आश्वासन महानगरपालिका प्रशासनाने दिले होते. मात्र ते आश्वासन पूर्ण न केल्याने परिसरातील नागरिक आता marathwada मुक्ती संग्राम दिनाच्या पार्श्वभूमीवर सोळा सप्टेंबर पासून उपोषणाला बसणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. जालना शहरातील एम I D C चौक ते भवानीनगर रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी परिसरातील व्यावसायिक शेख मुजीब यांच्यासह दोनशे महिलांनी महानगरपालिका कार्यालयाकडे केली होती. त्यावेळी महानगरपालिका आयुक्तांनी आठ दिवसात काम करण्याचे आश्वासन एकोणतीस ऑगस्ट रोजी उपस्थित नागरिकांना दिले. मात्र या प्रकरणात महानगरपालिका प्रशासनाने आणि संबंधित कंत्राटदाराने कोणतीही हालचाल केली नाही. यामुळे आज शेख मुजीब यांच्या नेतृत्वात महानगरपालिका आयुक्त, कदीम पोलीस स्टेशन आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देत marathwada मुक्ती संग्राम दिनाच्या पार्श्वभूमीवर सोळा सप्टेंबर पासून टाउन हॉल येथे आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
सर, मेरा नाम मुजीब शेख है. हमारा ट्रांसपोर्ट व्यवसाय है, जैसा कि भवानी नगर के इधर वर्धमान नगर में हमने दो महीने से जो है तो सी ओ से और अभियंता से बार बार मिले और हमारे को सिर्फ आश्वासन मिले. उनतीस आठ को हम जो जब मिले उनसे महानगर पालिका में सी ओ सर से, तो उन्होंने हमारे को अभियंता बुला अभियंता को बुला के हमारे को मिला और उन्होंने पब्लिक को भी आश्वासन दिए थे कि आठ दिन के अंदर वंडर कंस्ट्रक्शन को हम ब्लैक लिस्ट करेंगे और एक नोटिस भी दिए थे जल्दी काम चालू करो, तो ना नोटिस काम चालू हुआ ना उनको ब्लैक लिस्ट किए और ना हमारे को कोई रिस्पॉन्स है. और हमारे बहुत सारी परेशानी है वहाँ से आने जाने की और रास्ता एक ही है जैसे कि आपने भी देखे. और हमारा अगर काम चालू नहीं हुआ तो हम जो है तो सोलह तारीख से के शाम से टाउन हॉल पे जितने वहाँ पे उनतीस आठ को आए थे उससे ज़्यादा तादाद में आमरण उपोषण को बैठेंगे.
महानगरपालिका गणेश मंडळात भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे पाटील यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी महानगरपालिका कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महानगरपालिका गणेश मंडळात भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे पाटील यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर आबा दानवे, अशोक अण्णा पांगारकर, बद्रीप्रसाद पठाडे, माजी नगरसेवक अशोक पवार, अर्जुन घेई, विजय महाराज फुलंब्रीकर, माधव पानपट्टे, केशव कानपुडे, मंडळाचे अध्यक्ष विकास जयस्वाल, तेजेंद्र मेहरा, सावता तरासे, मनोज गिरे, शेख कादर, संपत पाखरे, अनिल वानखेडे, असलम बेग, अमजद खान यांच्यासह महानगरपालिकेतील कर्मचारी आणि महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज जालना महानगरपालिकेच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी आरतीसाठी बोलावण्यात आलं. आपल्या जालना शहराचे महानगराचे अध्यक्ष अशोक अण्णा पांगारकर, जिल्ह्याचे अध्यक्ष बद्रीनाथजी पठाडे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आज या आरतीसाठी या ठिकाणी आले आणि आमच्यासोबतच अशोक माऊली नगरसेवक हे सुद्धा उपस्थित आहे. आज ह्या ठिकाणी या मंडळाचे अध्यक्ष जयस्वाल असतील, विनायक महाराज असतील, वि विजू महाराज असतील, मेहराजी असतील, या सर्व मंडळाच्या संचालकांनी आम्हाला विनंती केली, आम्ही ह्या आरतीसाठी आलो. तसं पाहिलं गेलं तर नगरपालिकेचं आणि आमचं जुनं नातं आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी या महानगरपालिकेच्या आरतीला या ठिकाणी येत असतो, परंतु आज ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर जो या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यामध्ये जो उत्साह या ठिकाणी दिसला, अत्यंत उल्लेखनीय असा उत्साह या ठिकाणी दिसला आणि प्रत्येकाने मनोभावे या ठिकाणी सकाळ आणि संध्याकाळची आरती ते करतात. महानगरपालिकेच्या वतीनं याही वर्षी मोठ्या थाटामाटामध्ये गणपतीचं आगमन झालं, विसर्जन होणार आहे आणि महाप्रसादाचा कार्यक्रमसुद्धा होणार आहे. मला विशेष करून उल्लेखनीय बाब या ठिकाणी अशी आहे की महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी गणेशोत्सव साजरा होत असतो. या महानगरपालिकेला संपूर्ण जालना शहराची साफसफाईची जबाबदारी असेल, दिवाबत्तीची जबाबदारी असेल, या सगळ्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळून ते गणेशाची मनोभावे भक्ती करतात. त्यासाठी सर्व या संचालक मंडळाचं, या गणेश मंडळाचं विशेष करून मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आज आम्हाला या ठिकाणी बोलावून आमचा मान सन्मान केला त्याबद्दल मी या गणेश मंडळाचा मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा.
जालना शहर महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांसाठी आजपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. जालना शहर महानगरपालिका कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात येत आहे. जालना शहर महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या विविध प्रलंबित मागण्यांकरिता संघटनेचे marathwada उपाध्यक्ष तथा जालना जिल्हा अध्यक्ष राजाराम बाबूराव गायकवाड यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली जालना शहर महानगरपालिका कार्यालयासमोर आज उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. शासन पत्रकानुसार जालना शहर महानगरपालिकेतील सफाई कामगार, भंगी कामगार यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य घरकुल योजना तात्काळ लागू करावी. जालना शहर महानगरपालिका कर्मचाऱ्यांना बारा आणि चोवीसव्या कालबद्ध पदोन्नती तात्काळ लागू करावी. शासन परिपत्रकानुसार कार्यरत आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा चौथा आणि पाचवा फरक बिलाचा टप्पा देण्यात यावा, अशा विविध मागण्यांसाठी संघटनेच्या वतीने आज रोजीपासून उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी उपोषणकर्ते marathwada उपाध्यक्ष राजाराम गायकवाड, संजय हिरे, सलीम बेग, मन्नान बेग, शहजाद बेग, रवींद्र कल्याणी, विलास खिल्लारे, राजू खरात, हबीब बेग, धर्मा खिल्लारे, पंडित पवार, सुरेंद्र ठाकूर हे उपोषणास बसले आहे.
साहेब, आम्ही जालना महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या विविध अशा प्रलंबित मागण्या मंजूर करण्यासाठी सकाळी दहा वाजल्यापासून आमरण उपोषण सुरू केलेले आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहील.
अ, काय मागण्या आहेत आपले?
आमच्या मागण्या आपले श्रम साफल्य घरकुल योजना आहे, बारा आणि चोवीस वर्षाचे कालबद्ध पदोन्नतीचे पैसे दिलेले नाही, सहाव्या आणि सातव्या आयोगाचे चौथा आणि पाचवा टप्पा नगरपालिकेकडे बाकी आहे. अशा इतर भरपूर मागण्या आहेत. पुन्हा दहा पंधरा वर्षांसर हे फक्त नगरपालिका कर्मचाऱ्यांना गणवेश वाटप करतात, त्याची शिलाई देत नाहीत. पुन्हा लाड पागे समितीची अंमलबजावणी व्हायना सर, त्यांना उडवा उडवीचे उत्तरे दिले जातात, वारसा वशिला पद्धत पण लागू करत नाहीत.
काय भूमिका राहील आता याच्या पुढं?
भूमिका सर आम्ही दोन दिवस बघणारच. आज मंगळवार स्वच्छता विभागाला सुट्टी असते, उद्यापासून पूर्ण स्वच्छता विभाग बंद ठेवून सर्व कर्मचारी उपोषणात सहभागी होतील.
काय नाव आपलं?
माझं राजाराम बाबुराव गायकवाड, जिल्हा अध्यक्ष, महानगरपालिका कर्मचारी संघटना, जालना.
श्री अनोखा गणेश मंडळाची महाआरती अप्पर पोलीस अधीक्षकांच्या हस्ते करण्यात आली. सण उत्सव उत्साहात साजरे केले जात असून गणेशोत्सव काळात फोन, पाकिटमार चोरट्यांच्या मागावर पोलीस आहेतच, तथापि नागरिकांनाही सतर्कता बाळगावी असं आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी यावेळी केलंय. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील श्री अनोखा गणेश मंडळाच्या श्रींची अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी सदर बाजारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंह राजपूत, अनोखाचे संस्थापक अजय भरतिया, कार्याध्यक्ष संजय अग्रवाल, हर्षद चोरडिया, राजेश अग्रवाल, गौरीशंकर देवीदान, गणेश तिवारी, राजकुमार दायमा, जगदीश मुंदडा, पुरुषोत्तम भक्कड, दीपक पंच, नितीन अग्रवाल, सुदर्शन मुंदडा, मेघराज चौधरी, सचिन लोढा, किशोर तिवारी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
अ, सर्वप्रथम अ, गणेश उत्सवच्या सर्व जाल अ, जालनाकारांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज माझ्या माझा सौभाग्य झाला की मला अनोखा गणपतीने आमंत्रित केला आरतीसाठी, त्याचे त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि नागरिकांना आव- आव्हान आहे की सण त्योहार आहे, फार उत्साह आणि चांगल्या पद्धतीने तो साजरा केले पाहिजे आणि सगळ्यांनी हे जे दहा दिवस आहे त्याचा भरपूर आनंद घेतले पाहिजे. पर त्याच्यासोबत पण थोडा सावधानी पण घेतले पाहिजे. बरेच चोरट्या वगैरे फिरत आहे, त्यांच्याकडून त्यांचे जे पाकिट आणि फोन वगैरे आहे त्याच्याबद्दल थोडा सतर्क राहिले पाहिजे. आणि पोलीस त्यांचे मा- मागे आहे, त्यांचे बरोबर आहे, त्यांना जे काही मदत पाहिजे त्यासाठी पोलीस उपलब्ध आहे चोवीस तास. आणि काही जर झाला तर लगेच एकशे बारा आपला इमर्जन्सी नंबर आहे, त्याच्यावर इन्फॉर्म करून पोलीसला इन्फॉर्म केले पाहिजे. धन्यवाद.
सर, सण उत्सवाच्या काळामध्ये काही आक्षेपार्ह लिखाण केलं जातं किंवा पोस्ट केली जाते, यांना काय आव्हान करा?
जे त्योहार आपला असते हे आपले स्वतःचे साठी आहे, आपली स्वतःची आस्था असते आणि हा स- अ, पूर्ण त्योहाराचे दौरान आणि पुढे पण काही दुसरे धर्माचे विरोध बोलायची काही गरज नाही आहे. तर हा सर्वांकडून अपेक्षित आहे की आपली आस्था जी आहे ते स्वतःसाठी असते, त्याचा फार अ, उत्साहाने साजरा केले पाहिजे. पण दुसरे धर्मबद्दल बोलणे किंवा पोस्ट टाकण्याची काही गरज नाही आहे. त्याच्यामुळे समाजामध्ये ताणतणाव असते आणि हे जे आपला चांगला त्योहार आहे त्याच्यामध्ये पण अडचण अस- अ, येत आहे. म्हणून सगळ्यांकडून अपेक्षित आहे की त्योहार जबाबदारीने पार पाडले पाहिजे आणि पोलीसचे सहकार्य केले पाहिजे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
नमस्कार, मी करण पाटील जाधव. आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या व गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास कळण्यास अत्यंत आनंद होत आहे की सालाबादाप्रमाणे याही वर्षी आपल्या प्रभागामध्ये Sanjaynagar, Shankarnagar, Nilkanthnagar, Yogeshwari colony, Tulsi park, Bhawaninagar, Chhatrapati colony, Siddhivinayak Nagar या प्रभागामध्ये श्री महालक्ष्मी मकर सजावट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तरी माझ्या माता बहिणींना नम्रतेची विनंती आहे की आपण मोठ्या संख्येनं यामध्ये सहभाग नोंदवावा आणि स्पर्धेचा कालावधी अकरा सप्टेंबर ते बारा सप्टेंबर. सर्वात महत्त्वाची विशेष सूचना, जो दोन हजार तेवीसचा आपला बक्षीस वितरणाचा जो कार्यक्रम होता तो न झाल्यामुळे सर्व माता बहिणींची मी सर्वात अगोदर दिलगिरी व्यक्त करतो आणि जो दोन हजार तेवीसचा प्रोग्राम दोन हजार चोवीसमध्ये होईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
श्री अनोखा गणेश मंडळाचे अध्यक्ष अनिल गोयल, योगेश मानधना, श्री अनोखाचे संस्थापक अध्यक्ष अजय उर्फ जगदीश भरतिया आणि मंडळाचे कार्याध्यक्ष संजय अग्रवाल यांच्या वतीने जालनेकरांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जालना शहर महानगरपालिका कर्मचारी गणेश मंडळ यांच्या वतीने तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विकास जयस्वाल अध्यक्ष, सुभाष धायड माजी अध्यक्ष, सावता तरासे सचिव, शेख कादर कोषाध्यक्ष, विजय फुलंब्रीकर, राहुल देशमुख, सचिन मेहरा, बंडू चव्हाण, तेजेंद्र मेहरा, शोएब कुरेशी, असलम बेग, फिरोज बेग, मनोज गिरे, जलील खान, आरिफ बेग, अमजद खान, नितीन खिल्लारे, उत्तम लाडाने यांच्या वतीने तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. महानगरपालिका कर्मचारी वृंदाच्या वतीने गणपती आगमन आणि गणपती उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.